सध्या सोशल मीडियावर जर कुठल्या सिनेमाचं नाव तुम्ही ऐकत असाल तर ते नाव आहे कागर. सव्वीस तारखेला सिनेमा तुमच्या भेटीला येतोय आणि सगळीकडे फुल ऑन हवा आहे सिनेमाची. आणि सध्या कागरची टीम आली आहे एकदम कडक या कलर्स मराठीवरच्या एका कार्यक्रमात आणि काय नेमकी एक सगळी धमाल आहे आणि सिनेमा कसा आहे जाणून घ्यायचं आहे. तर टीम आहे माझ्यासोबत. खूप स्वागत तुमच्या सगळ्यांचं.
Thank you, thank you.
मस्त धमाल चालली आहे ना सगळ्यांची. मी बघितलं आता काय चालू होतं ते.
हो. <laughs>
मी बघितलं आता काय चालू होतं.
आम्ही तसेच आहोत, आम्ही तसेच आहोत आणि तसंच आम्ही काम पण करतो, तसेच राहतो पण. म्हणूनच एवढं चांगलं आम्ही एकत्र फिल्म एक खूप चांगली तयार करू शकलो, कारण की टीमवर्क शिवाय होत नाही.
येस. तर पहिल्यांदा कॅप्टन ऑफ the ship आपल्यासोबत आहेत मकरंद माने. सध्या सोशल मीडिया जा किंवा लोकांशी चर्चा करा, एकच नाव आहे ते म्हणजे कागर. आम्हाला कागरबद्दलची उत्सुकता आहे. कसं वाटतंय आता, कारण आठवड्यावर सिनेमा आलाय?
अग- अगदीच आनंद वाटतो की अरे हा.
रियालिटी चेक दिलेला आहे, रियालिटी चेक डायरेक्ट.
एक छान वाटतं की मी अ, सातत्याने बोलताना असं वाटतं की एक प्रोसेस असते की आपण प्रीपासनं एक प्रोजेक्ट आपण सुरू करतो, शूट करतो, त्याचं पोस्ट होतं पूर्ण आणि त्याच्यानंतर आपण प्रेक्षकांकडे भेटायला येतो. त्यावेळेस असं वाटतं की की खूप चांगल्या पद्धतीने त्याचं मार्केटिंग झालं पाहिजे, लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. मला कायम असा प्रश्न पडतो की पिक्चर करणं हे तर जबाबदारी आहेच आपली चांगली, पण ती लोकांपर्यंत पोहोचवणं ते जास्त चांगलं आहे की त्याच्यामध्ये बाकीच्या आर्थिक गोष्टी पण खूप इन्व्हॉल्व असतात. कुठलाही सिनेमा करायचं म्हणल्यानंतर त्याच्यात करोडोची इन्व्हेस्टमेंट असते, ती लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे, ती छान पद्धतीने जाऊन त्याचे जे काही रिॲक्शन्स असतील ते ॲक्सेप्ट करण्याची तयारी ठेवली पाहिजे. आणि मला असं वाटतं की निखिल सर असतील काय, वायकॉम असेल काय, किंवा उदाहरणार्थ सुधीर सर असतील काय, त्यांनी तसं प्रेशर नाही दिलेलं कधी मला काम करायला की तू तुझा सिनेमा कर, त्याच्यानंतर त्याच्यावरती आपण काय करायचं आहे, काय चांगलं आहे वाईट आहे आपण डिस्कस करून काय पद्धतीने आपल्याला मांडायचं आहे त्याच्यावरती आपण चर्चा करू आणि त्यानंतर कागर येतो, त्याबद्दल आनंद वाटतोय. आणि मला वाटतं की ते वर्क झाले, म्हणजे निखिल सरांनी केलेल्या काय डिस्कशन असतील, त्यांनी मार्केटिंगचे काय स्ट्रॅटजी केलेले असतील, त्या पूर्णपणे वर्क होतात. म्हणजे पहिल्यांदा teaser येतो काय, त्याला खूप लोकांनी अ, प्रतिसाद दिला, मग गाणं आल्यानंतर गाण्यांनी ट्रेनिंगला होतं ते, तर छान वाटतं, मजा वाटते.
वाव. तर एकदम कडक राणी आज एकदम कडकच्या मंचावर आल्यात. काय स्पेशल मिळणार आहे आता प्रेक्षकांना बघायला?
शो बघितल्यावरच कळेल.
मला वाटलं.
<laughs> मी मी कसं सांगणार, पण कडक आहे एवढं सांगेन.
वा, किती एन्जॉय केलंय आतापर्यंत जे शूट पार पडलं ते?
खूप मजा आली, सगळे एकत्र होते, सगळ्यांबरोबर खूप दिवसांनी भेटायला मिळालं, बोलायला मिळालं, ऐकायला मिळालं, तर खूप धमाल केली.
शुभंकर?
हो, मी माझं तर अ, मला तर असं वाटतंय की असं पहिल्यांदाच मी म्हणजे ह्या टीमबरोबर तर अशा प्रकारे ब- आज शो झालेला आहे आणि खूप थँकफुल आहे की सैराटची पण अख्खी टीम येऊन अ, अ, आम्हाला सगळ्यांना शुभेच्छा वगैरे त्यांनी दिलेल्या आहेत आणि हे खूप स्पेशल आहे, कारण की असं नाही घडत, मी तर नाही कधी बघितलं आणि पहिल्यांदाच होते मला असं वाटतंय. आणि हे ना खूप मला तरी असं ना वेगळं वाटतं की फक्त एक एक फिल्म आपण बघत नाही होत, आता सगळ्यांना कुठेतरी मराठी सिनेमा कसा पुढे न्यावा ना त्यासाठी मेहनत करतायत आणि ते आज एकदम कडकच्या मंचावर होत आहे आणि त्याची सुरुवात इकडनं होते, खूप कमाल वाटतंय मला.
अगदी जसं मी मगाशी उल्लेख केला की सोशल मीडियाचा आपण बघितलं तर कागरचीच चर्चा आहे असं म्हणायला हरकत नाही. एक छोटीशी गंमत सांगते, ते म्हणजे सध्या मीम्स व्हायरल होत आहेत सोशल मीडियावर, ते म्हणजे की रिंकू राजगुरूच्या सिनेमामध्ये हिरोला कुत्र्यासारखा मार खावाच लागतो का काय? म्हणजे मला जर तुमच्या
तो संजय दत्त म्हणजे आम्ही स्वतः शेअर केलेला आहे तो.
तुमच्या तिघांकडनं नाही ऐकायचं, काय ही गंमत नेमकी?
आपण काय म्हणतो की ट्रीजर आलं नाही, ट्रीजर आल्यानंतर ट्रीजर आल्यानंतर टीज करतं, एवढंच त्याच्यामध्ये उद्देश असतो.
सव्वीस एप्रिलला रिंकू.
गोष्ट सांगू शकत नाही आपण सगळे कुठले राजकीय. आपण ज्यावेळेस गोष्ट लिहितो किंवा मांडतो, राजकीय असेल, सामाजिक असेल, प्रेमाचे असेल, आपण शेवट कधी नाही सांगत. राजकारणाचं असं असतं की गंमत असते की अरे रिझल्ट लागला, अरे हे नव्हतं आपल्याला माहिती, पण त्याच्या आतमध्ये काय घडतं ना ते त्याच्यामध्ये अनुभवणारे लोक आणि बघणाऱ्या लोकांना जी गंमत वाटते ना ती गंमत वाटेल कागर बघताना.
येस, तुझा पहिला हिरो सुद्धा आज मंचावर आला होता सिनेमातला आणि दुसरा हिरो सुद्धा आहे, आणि पुन्हा माझा तोच प्रश्न, तुझं उत्तर ऐकायचं, का असं होतं म्हणजे?
मार का खातोय आम्ही,
सरांनी सांगितलं तेच मी पण सांगेन. परशानी मार खाल्ला, युवराजनी मार खाल्ला. का रे मार खातो? का मार खातो तू?
कर्माने मार खातोय आम्ही, बाकी काय नाही.
युवराजला कसं वाटलं मार खाल्ल्यानंतर?
आनंद.
युवराजला तर ऑफकोर्स आवडलेलं नाहीये मार खाल्लेलं, त्याला नकोच होतं. पण ना मी खरं सांगू, जसे मीम्स येत आहेत ना, ॲक्च्युली आता माझा पण स्वभाव तसाच आहे, मी पण तसाच विचार करतो, असं काही वेगळं नाही. तर मी जेव्हा पहिल्यांदा ऐकलेलं मला पण तेच वाटलेलं, अरे यार इथे पण मार खातोय. पण ऑफकोर्स ही स्टोरी तशी आहे आणि असं नंतर नंतर ती जी ज्या प्रकारे स्टोरी जाते नंतर असं वाटतं अच्छा चल जस्टिफाईड आहे असं आहे. पण आहे, पण आम्हाला आम्हाला मजा येते की अशा प्रकारचे येत आहेत आणि चर्चा होते, हेच कमाल आहे.
अगदी. अ, रिंकू, शेवटचा प्रश्न, आज तुझी सैराट या सिनेमाची संपूर्ण टीम इकडे आली आणि सगळ्यांनी अगदी तोंड भरून तुला शुभेच्छा दिल्या. नागराज सरांशी सुद्धा आम्ही बोललो आणि ते म्हणाले रिंकू करेल ते कमालच करेल. <laughs> इतक्या सगळ्या शुभेच्छा मिळाल्यानंतर आता कशी फिलिंग आहे?
खूप छान वाटतं. एकतर सगळे मला शुभे म्हणजे आमच्या अख्ख्या टीमला शुभेच्छा द्यायला आलते. एक तर खूप बरं वाटलं, कुणीतरी आपल्याबरोबर आहे, आपलीच माणसं आहेत सोबत, त्याचा एक आधार आणि दिलासा वाटतो आणि खूप आनंद होतो. सगळे सदिच्छा देत आहेत. सर कौतुक केलं अख्ख्या माझ्या सैराटच्या टीमनी, कागरच्या टीमचं तोंड भरून. त्यांना गाणी खूप आवडली, टीजर आवडला, ट्रेलर आवडला, शुभंकरही आवडतोय त्यांना, शुभंकरचं काम आवडतंय. आमचे पुन्हा दुसरे national award Milind Makarand sir. तर खूप खूप आनंद होतो सगळे इतकं तोंड भरून बोलतात तर.
बरं, मी ट्राय केलं की मला काहीतरी कळेल एकदम कडकवर तुम्ही काय सादर करणार आहात, पण thank you so much, तुम्ही इतक्या छान गप्पा मारल्या आणि सिनेमासाठी खूप शुभेच्छा तुम्हाला.
Thank
Thank you, thank
Thank you.
you.
you, thank you.